मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी अर्ज करावेत, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त अनंत कदम यांचं आवाहन. महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा योजनेसाठी ज्येष्ठ नागरिकांनी अर्ज करावेत, असं आवाहन जालना येथील समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त अनंत कदम यांनी सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता केलं आहे. जालना जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पटल गाठणे सुखकर व्हावे यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंमलात आणली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत समाज कल्याण कार्यालय जालना येथे अर्ज सादर करावेत, असेही सहाय्यक आयुक्त अनंत कदम यांनी म्हटलंय. योजनेत प्रत्यक्ष प्रवास, भोजन आणि निवासी आदी सर्व बाबीच्या प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये शासनाने मंजूर केली. लाभार्थी अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा व साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक असावा. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे. वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे, असंही अनंत कदम यांनी म्हटलंय.